लाडकी बहीण योजनेच्या यशानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून साकारली लाडका भाऊ योजना. राज्यातील लाखो तरुणांना मिळाला योजनेचा लाभ. देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नांमुळे महाराष्ट्राची विकसित भारतच्या दिशेने वाटचाल. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून महायुती सरकारने राज्यात लागू केलेल्या लाडकी बहीण योजनेला महिलांनी भरघोस यश मिळवून दिलंय. याच पाठोपाठ आता आपल्या देवाभाऊंनी राज्यातील भावांसाठी देखील एक नवी योजना गेल्या काही महिन्यांपूर्वी सुरू केली होती. त्या लाडक्या भाऊ योजनेला देखील आता मोठं यश मिळताना दिसतंय. या योजनेच्या माध्यमातून लाखो तरुणांना आता रोजगार मिळालाय. त्यामुळं लाडकी बहीण योजनेबरोबरच आता लाडका भाऊ ही योजना देखील यशस्वीरित्या वाटचाल करत असल्याचं दिसतंय. आणि या दोन्ही योजनांना राज्यातील महिलांनी आणि तरुणांनी मोठा प्रतिसाद दिल्यानं आगामी काळात नवनवीन योजना आणून महायुती सरकार राज्यातील महिलांचा आणि तरुणांचा विकास साधणार आहे, अशी भूमिका देखील राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेक कार्यक्रमातून बोलून दाखवली आहे.